मंचर प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील कमलजादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाला 11 आणि कमलजादेवी प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलला 4 असे एकूण 15 पंखे माजी जीप सदस्य प्रमोद शेठ बबनराव कानडे यांनी दिवंगत वडील कैलासवासी बबनराव पांडुरंग यांच्या स्मरणार्थ भेट दिले. LIC प्रतिनिधी नंदकुमार चिंचकर यांनी यासाठी पुढाकार घेतला, अशी माहिती विद्यालयाचे प्राचार्य अरुण जोशी, उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी दिली आहे. कार्यक्रम प्रसंगी त्यांचे बंधू द्राक्ष बागायतदार अनिल कानडे, शिक्षक माता पालक संघाचे माजी उपाध्यक्ष निलेश कानडे यांच्या हस्ते एकूण 15 पंखे दोन्ही शाळांना वितरित करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष, माजी उपसरपंच गंगाराम उर्फ बाळासाहेब भालेराव, माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य दत्ता कानडे, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य इसाक शेख, शिक्षिका शीतल रामकर, आदिती चिखले, संगीता शेलार उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन शिक्षक संजय शेलार यांनी केले. उपप्राचार्य बाळासाहेब आरेकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, माजी जीप सदस्य प्रमोद कानडे यांचे वेळोवेळी शाळेला भौतिक व शैक्षणिक गरजांसाठी मोलाचे योगदान लाभले आहे.
निलेश शेठ कानडे, अनिल शेठ कानडे, त्याचबरोबर गावातील सन्माननीय ग्रामस्थ माननीय श्री बाळासाहेब भालेराव, माजी उपसरपंच, त्याचबरोबर दत्ताशेठ कानडे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचंही त्यानिमित्तानं विद्यालयामध्ये आगमन झालेलं आहे. या सर्वांचं मी विद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.
आमचे मार्गदर्शक, कळंबनगरीचे माजी उपसरपंच आदरणीय बाळासाहेब भालेराव, त्याचप्रमाणे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आमचे सहकारी मित्र आदरणीय दत्ताशेठ कानडे, त्याचप्रमाणे व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष आमचे सहकारी मित्र निलेश दादा, त्याचनंतर त्या ठिकाणी अनिल शेठ, ही सर्व मंडळी खरं तर आज प्रार्थनेच्या वेळेच येणार होती, परंतु थोडंसं तांत्रिक अडचणीमुळे त्यांना उशीर झाला. हे विद्यालयामध्ये येत असताना खरं तर या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व ज्यांनी केलं आणि या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करत असताना ज्यांनी सामाजिक किंवा शासकीय धोरणं ही प्रभावीपणे जिल्हा परिषद गटामध्ये राबवत असताना अनेक रस्त्यांची, पाण्याची, कृषी क्षेत्राची, शैक्षणिक क्षेत्राची, विशेषतः सर्वसामान्यांच्या हिताची कामं ज्यांनी पाठीमागच्या कालखंडामध्ये केली आणि ज्यांचं या ठिकाणी असतानाच्या काळामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्गदर्शन लाभलं किंवा चांगल्या प्रकारचं या विद्यामंदिरासाठी ज्यांचं योगदान आहे, ते माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रमोद शेठ कानडे, खरं तर हा माणूस कामाचा माणूस आहे. निश्चितपणे जिथं काय काय कमी तिथे प्रमोद शेठ खरं तर काम करतायत आणि खरं तर आज ते उपस्थित राहणार होते, परंतु काही अडचणीमुळे त्यांना रात्रीच पुण्याला जावं लागलं, त्याच्यामुळे ते आज या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु समाजासाठी कुठल्या प्रकारे नेतृत्व करत असताना दातृत्वाचा वसा आणि वारसा खरं तर ज्यांनी त्यांना दिला, खरं तर त्यांचे वडील कैलासवासी बबनराव पांडुरंग कानडे खरं तर यांचं काही दिवसापूर्वी देहावसान झालं आणि ज्यांनी वसा आणि वारसा दातृत्वाचा दिला तो खरं तर पुढे घेऊन गेले पाहिजे आणि समाजाच्या कामी त्या ठिकाणी आपण आलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी आमचे सहकारी मित्र जिल्हा परिषद सदस्य आदरणीय प्रमोद शेठ कानडे यांचं काम खरं तर त्या ठिकाणी राहिलेलं आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ खरं तर आपल्या विद्यालयाला एकूण 11 फॅन पंखे या ठिकाणी भेट म्हणून दिलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांनाही 4 फॅन दिलेले आहेत. खरं तर ही गरज जी आहे ही गरज आपल्याला वर्गामध्ये जाणवते जेव्हा उन्हाळ्याचे ऋतू सुरू होतात आणि त्या ऋतूमध्ये विद्यार्थ्यांना निश्चितपणे दिवसभरामध्ये बसणं त्या ठिकाणी अशक्य होतं आणि म्हणून त्या ठिकाणी आपली पंख्यांची गरज खरं तर मला असं वाटतं कुठल्याही प्रकारची मागणी न करता प्रमोद यांनी तो फॅन या ठिकाणी पाठवलेले आहे. मनापासून त्या ठिकाणी प्रमोद यांना मी धन्यवाद देतो. आणि आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये खरं तर निलेश शेठ असेल, अनिल शेठ असेल, प्रमोद शेठचे बंधू आहे आणि हे सुद्धा त्या ठिकाणी प्रमोद शेठ यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी अनेक वर्ष वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रम खरं तर या ठिकाणी कळंबमध्ये मला वाटतं सामुदायिक सोहळ्याचा उपक्रम प्रकाशित खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी संपन्न होत असतो. इतरही क्रीडा स्पर्धाचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणामध्ये प्रमोद शेठ संपन्न करतात. सामाजिक कार्याची निश्चितपणे फार मोठी आवड असणारं नेतृत्व आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं पंखे दिलेले आहेत. विद्यालयाच्या वतीनं या पंख्यांचा आम्ही त्या ठिकाणी मनापासून स्वीकार करत असताना या सर्व उपस्थितांना विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी हे फॅन पंखे विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य जोशी सर यांच्याकडे या ठिकाणी आपण सुपूर्द करावे असे या ठिकाणी
मंडळींना मी धन्यवाद देतो. जाता जाता तुम्हाला एक आठवण करून देतो की जे आपण सुसज्ज अशा सुलभ प्रसाधन गृहाचा दररोज वापर करतो, हे प्रसाधन गृह सुद्धा सन्माननीय प्रमोद शेठ कानडे हे त्यांच्या कार्यकालामध्ये त्यांनी आपल्या स्थानिक फंडातून हे सुद्धा आपल्या विद्यालयाला त्यांनी त्याचं बांधकाम हे पूर्ण करून दिलेलं आहे. तर अशा या महान दातृत्वाला मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर.